Guys, welcome back to new video. आज आपण भोगी स्पेशल मिक्स भाजी बनवणार आहोत. तर यासाठी लागणारी सामग्री: फ्लावर, वटाणा, बटाटा, वांग, गवार, गाजर, फरसबी, वाल, ओले हरभरे, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि खोबरं. प्रथम आपण ह्या सर्वांना भाजून घेऊया. भाजून याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याला आपण मिक्सरमध्ये दळून घेऊया. अशा प्रकारे आपलं मिक्सचर तयार झालं आहे. आता एका कढईत तेल टाकायचं. आता तेल गरम झालंय आणि यात आपण मोहरी, जिरं आणि हिंग टाकूया. आणि जी आपण पेस्ट बनवली होती तर ती याच्यात टाकायची. आपली पेस्ट भाजली गेली आहे तर याच्यात आपण तीळ टाकू, कारण की संक्रांतीला तिळाला खूप महत्त्व असतो. आता यात आपण हळद, थोडं लाल तिखट टाकूया आणि याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. यात आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. आता मसाल्याला आजूबाजूने तेल सुटलं आहे. तर यामध्ये आपण टोमॅटो ॲड करू. आता आपण जेवढ्या बी भाज्या कापलेल्या आहेत हे सर्व एक एक करून टाकून देऊ. सर्व भाज्या कापून आणि आधीच धुवून ठेवावे. आता यात चवीनुसार मीठ टाकून घ्यावे.
आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. ह्या सर्व भाज्या शिजण्यासाठी यात थोडंसं पाणी टाकून घ्यावे. आता ह्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया. जर तुम्हाला ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही याच्यात पाणी टाकू शकता. आता यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. अशा प्रकारे आपली भोगी स्पेशल भाजी रेडी आहे. प्रकारे तीळ लावून बाजरीच्या भाकरसोबत तुम्ही ही खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही आपल्या घरी ट्राय करू शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.